भाऊ नमस्कार.
नमस्कार.
तर काय सांगाल, आज आता आपण फायनलसाठी पात्र झालेलो आहोत, म्हणजे आपण गट पण पास केलेला आहे, सिमी पण केलेला आहे आणि आता फायनलसाठी पात्र झालेलो आहे, तर आनंद कसा असेल?
आज आम्हाला खूप आनंद झाला आहे. बऱ्याच दिवसाची आमची इच्छा होती का गाडी गट पास व्हावी, ही पहिली आमची इच्छा होती, पण आज गाडी गट पण पास झाली, सेमी पण पास झाली. आज खूप म्हणजे खूप आनंद आहे आम्हाला.
सिमीबद्दल सांगा ना, सिमी कशी झाली आपली?
सेमी आज आमची जी गटाला गाडी पळाली ना, त्याच्यावरून आम्ही एक अंदाज पकडलेला का जर गाडी थोडी हल्ली नाही तर आम्ही खुल्ला निकाल घेणार हे आम्हाला माहीत होतं, कारण की आज दोघांचा गाडीचा बैलांचा तालमेल एकदम मस्त बसला होता.
मला एकदा आपल्या नंदींचा परिचय करून दे ना, नावं सांगा ना.
तीर्था रुपेश मुंगाजी, शाहीर बलमा ग्रुप ओवले पनवेल यांचा आत्ताच आम्ही खरेदी केला आहे वीरा 1200 आणि विराज विकास शेठ गायकवाड गुरु ग्रुप वावंजे यांचा फौजी हिंदकेसरी फौजी 0007.
हा. अच्छा, आपण नवीन खरेदी केलेला आणि लगेच आता मैदानासाठी गुलालात पात्र राहिलेलं आहे, तर हा, पहिलाच मैदान आहे का?
हो, पहिलाच आमचा तीन फेऱ्याचं मैदान आहे. पहिलाच मैदान तीन फेऱ्याचा आमचा.
आणि त्यात आपल्याला आता
हा,
पहिलाच मैदान गुलाल.
गुलालात ठेवलेलं आहे, त्याबद्दल कसं सांगाल?
आज तेच सांगते ना, आज आमच्या पोरांचा सगळ्यांचा जी आमची इच्छा होती
हम्म.
ना, आमची पहिली जुनी बैल पळत होती.
हा.
शाहीर बलमा ग्रुपचा शाहीर आणि बलमा,
हा.
बलमा
ते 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 कंटिन्यू नंबरामध्ये असायचे बैल.
हम्म.
पण आता बऱ्याच ते बैल गेल्यानंतर पहिला गुलाल झाला आहे बऱ्याच दिवसानंतर.
जवळजवळ आमच्या ती बैल गेल्यानंतर 7-8 वर्षानंतर पहिला गुलाल आहे आमचा मोठा.
म्हणजे आज चांगला असा आनंद असणार आहे.
हो, खूप आनंद आहे आज आम्हाला.
आणि मैदानाबद्दल काय सांगाल? आपल्याकडे यावर्षी पहिल्यांदा तीन फेऱ्यांचं मैदान केलेलं आहे
मैदान आता आम्ही स्वतः आयोजक आहोत बिनजोडच्या मैदानाचे, आणि एवढा मोठा पहिल्यांदाच मुंबईमध्ये मैदान होते आपला, एवढा मोठा मैदानाचा नियोजन करणं ही साधी गोष्ट नाही. काही गोष्ट होतात मागे पुढे, पण आयोजन चांगलं आहे.
आणि येताना इथं मैदानात येताना काय म्हणजे असे वाटलं होतं का का आपण गुलाल वगैरे गुलालात राहावं असं काय?
अपेक्षा फक्त आम्हाला गटपासची होती. आम्ही गटपास केला तरी आम्हाला बरं खूप आनंद होईल.
गटपास.
आणि गटपासून अशा मोठ्या गाडीला मारून केला आहे, त्याच्यामुळे खूप आनंद झाला आम्हाला.
हम्म. आपल्या गटाला कोणती गाडी होती
गटाला महान भारत केसरी मथुर रणवीर राहुलभाई पाटील यांचा 1001 मथुर होता.
आणि गाडी कशी झाली गटाला आपली?
गाडी टाकाटाकीच झाली, कारण की आता निकाल घेतला.
19-20 गाडी झाली, पण निकाल घेतला पाहिजे.
आता आपण बघतो मथुरच्या आता आपण म्हणजे 10 गटामध्ये पडलो विरोधात, तर कधी मथुर सोबत आपला पेरा वगैरे जुलून येईल का?
पैरा होऊ शकते, पण आमच्या मैत्री खातीर दोनदा शर्यती पण झाल्यात बिनजोडला.
100%
असं नाही आता शुभम पाटील त्याचं नियोजन करतो, आम्ही फोनवर जमून पण आमच्या दोन वेळा गाड्या आम्ही केलेल्या आहेत बिनजोडमध्ये.
हम्म. बरोबर आहे.
आणि असं पण अड्ड्यात गेल्यावर त्याची गाडी नाही जमली, आमची नाही जमली, आम्ही बोलून एक मैत्री संबंधात त्याच्याशी शर्यती करतो.
आणि याच्या आधी आपल्याला काय पेहरासाठी वगैरे काय प्रॉब्लेम येत होते का, का आपला घरचा साज पलत होता?
नाही, तसं आमची घरची बैल भरपूर आहेत. आम्ही शक्यतो मी असं पायऱ्यांना भरपूर कमी फोन करतो, कारण माझ्या दावणीला तुम्ही आता बघायला गेलं तरी 10-12 बैल आहेत माझी आता यायला.
अच्छा, बरोबर. आता याच्यानंतर आपला आता बैल अजून नावारूपात येईल, तर तुम्हाला समोरून जर कोणाचे फोन वगैरे आले पायऱ्यासाठी तर तुम्ही कराल का?
पण नाही, 100% जर पायऱ्याचे फोन आले तर 100% पायऱ्या, कारण पायऱ्याचा विषय नाही. कारण आता हा जो बैल आहे आता फौजी, हा वरती पण गटाला म्हणजे त्याचे 5-6 नंबर फायनल केले आहेत त्यांनी पण.
हम्म, बरोबर.
आणि तो बैल पण हिंदकेसरी आहे आणि टॉपच्या गाड्या तो खेळणारा बैल आहे तो पण. आणि तो पण आपलाच घरचा बैलच आहे आमच्या विराजदादांचा.
आणि फौजीबद्दल तुम्ही सांगत होते की हिंदकेसरी आहे, कोणत्या मैदानात हिंदकेसरी झालेला आपला फौजी?
कदमवाडीला आहे, कदमवाडीला राहिलेला आहे, परत विंगला आहे, परत पलशी स्टेशनला राहिलेला आहे.
कदमवाडी
अजून भरपूर मैदान आहेत. फायनल राहिलेला आहे.
म्हणजे फौजीने नक्कीच आपलं भरपूर नाव केलेलं आहे.
हो,
तर काय सांगाल फौजीबद्दल?
आणि गटाला कोण ड्रायव्हर बसत पण नव्हता, आमचा ड्रायव्हर पण नव्हता. आमची बारी आलती का अरुणदा बसायची बारी आलती, पण
हा,
आमचा गेला
तेवढ्यात आमचा मोने आपला ड्रायव्हर आमचा
मोठा ड्रायव्हर आला,
भेटला.
मोन्या ड्रायव्हर वाटेगाव तो आला, त्याचे लागला आता सेमीला पण.
आणि त्याचे लागले पण.
पण आता
हम्म,
सेमीला दुसरा ड्रायव्हर होता.
सेमीला प्रशांत ड्रायव्हर चिंचनेर हे बसले होते आणि गाडी आणली.
त्यांना रिक्वेस्ट केली, त्यांनी गाडी आणली. मग
ठीक आहे. ड्रायव्हरच्या जिद्दीबद्दल काय सांगाल? थोडंसं दुखापट्टीमध्ये पण असताना त्यांनी आपली गाडी हाकलायचा साहस केला त्याबद्दल.
हो, पहिल्या सुरुवात पहिल्या गाडीला
नाही, पहिल्या सेमीमध्ये एकदम जबरदस्त गाडी त्यांनी आणली, कारण की नंबरचा महाराष्ट्रातील एक नंबरचा बैल समोर होता.
आता सध्या आता आम्हाला ड्रायव्हर पण नव्हता सेमीला, कारण त्याचा मार लागला होता आमच्या ड्रायव्हरच्या, मोठ्या ड्रायव्हरच्या.
बरोबर.
मग दिलीप ड्रायव्हर शिरस्वस्ती त्यांना आम्ही फोन केला आणि मग प्रशांत ड्रायव्हर चिंचनेर यांना फोन करून मग त्याने गाडी आणायला सांगितली त्यांनी.
हा,
आणि ते पण लगेच त्यांच्या शब्दावर ते लगेच गाडी आपली येऊन गाडी आणली त्यांनी. आणि गाडी काय प्रशांत ड्रायव्हर म्हटल्यावर गाडी एक नंबर आणतात, त्याचा काही विषयच नाही.
आपल्या नादाबद्दल काय सांगाल? बैलगाड्याचा नाद आपण कशा पद्धतीने केला पाहिजे?
नाद म्हणजे आपण विचार केला ना, प्रत्येकाने आणि संयम ठेवला पाहिजे आणि कोणी आहे ना गर्व हा केला नाही पाहिजे.
हम्म,
बैल आहे, बैलांचं काम बैल करतात, फक्त मालकाने आहे ना जरा लिमिटमध्ये राहिलं पाहिजे.
बरोबर बरोबर.
आता जी नवीन जी पिढी आहे ना, हे भरपूर ॲग्रेसिव्ह असतात, ते आज एवढं ॲग्रेसिव्हपणा दाखवलं नाही पाहिजे याच्यामध्ये.
हम्म, बरोबर
कारण बैल आहेत, बैलांचं काम करणार. आपण बैल हा नंदी आहे, नंदी पळवतो आणि त्या हिशोबानेच आपण खेळ केला पाहिजे.
बरोबर. आज आपण नक्कीच गुलालात राहू. माझ्याकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आहेत. बोला गणपती बाप्पा.
हां,
मोरया!
की.
जय!